सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, SANGLI NEWS NETWORK.
शुक्रवार, वेळ सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांची. इस्लामपूर पोलिसांची गाडी सांगली कारागृहाजवळ पोहोचलेली. तोवर संशयित वैद्यकीय कारणं देऊ लागला. त्याला औषध घेण्यासाठी पोलीस गाडीतून उतरले आणि याचाच फायदा घेत हातातील बेड्यातून हात काढून घेऊन त्यानं धूम ठोकली. पोलिसांनी पाठलाग केला, परंतु संशयित पसार झालेला. अखेर तो कोयना एक्सप्रेसमध्ये असल्याचा सुगावा लागला. अवघ्या तासाभराच्या आतच त्याला मिरज जंक्शन गाठून कोयना एक्सप्रेसमधून ताब्यात घेत पुन्हा बेड्या ठोकल्या. इस्लामपूरमध्ये तीन दिवसांपूर्वी हनीफाबी मदनसाब मुल्ला वयवर्ष पासष्ट या वृद्धेचा एकानं खून केला होता. खुनानंतर त्यांचे सोने चोरून नेले होते. या दृष्टीनं इस्लामपूर पोलीस तपास करत असताना हा खून मुआज इलाही मुलानी वयवर्ष एकवीस राहणार ईदगाह मैदान इस्लामपूर यानं केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार त्यास पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यानंतर त्यानं हनीफाबी यांना शेतात काम असल्याचं सांगून नेऊन खून करून सोने चोरी केल्याची कबुली दिली. त्यामुळं त्याला सुरुवातीला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्याला शुक्रवारी पुन्हा इस्लामपूर न्यायालयात हजर केले. त्यावेळी त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. त्यामुळे जिल्हा कारागृहाच्या ताब्यात देण्यासाठी इस्लामपूर पोलीस मुआज याला घेऊन सांगलीत आले होते. ते कारागृहाजवळ येताच त्यानं वैद्यकीय कारणे देण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्याच्यासाठी औषध घेण्यास इस्लामपूर पोलीस थांबले. याचाच फायदा घेत त्यानं हातातील बेड्या काढून पलायन केले. पोलिसांनी पाठलाग केला, परंतु त्यानं पळ काढला. स्थानिक गुन्हे शाखा आणि इस्लामपूर पोलीस थांबले. याचाच फायदा घेत त्यानं हातातील बेड्या काढून पलायन केले. पोलिसांनी पाठलाग केला, परंतु त्यानं पळ काढला. स्थानिक गुन्हे शाखा आणि इस्लामपूर पोलीस त्याचा शोध घेत होते. त्यावेळी तो मिरज रेल्वे जंक्शनवर कोयना एक्सप्रेसमध्ये असल्याचा सुगावा पोलिसांना लागला. पोलिसांनी मिरज जंक्शन गाठून कोयना एक्सप्रेसमधून त्याला तातडीनं ताब्यात घेत पुन्हा बेड्या ठोकल्या. परंतु या घटनेमुळे मात्र पोलिसांची एकच तारांबळ उडाली होती. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.